ओके. एकंदरीत आपण जो नमो चषक जो आहे तो पिंपरी चिंचवडमध्ये सुरुवात जी आहे ती पहिल्यांदाच होते. महाराष्ट्रभर आपण नेतृत्व करत असतायत. कसं या नमो चषकाचं किती ते आयोजन कसं केलेलं आहे आणि त्याचं स्वरूप कसं असेल?
महाराष्ट्रभर नमो चषक आपण घेताना आपण युवक आजपर्यंत प्रत्येक राजकीय पक्ष हा युवकांसाठी काहीतरी करतो असं म्हणलं जातं, पण भारतीय जनता पार्टीचे वेगळेपणच ह्याच्यामध्ये आहे की जे बोलतो ते करून दाखवतं. युवकांनी मैदानात खेळलं पाहिजे ह्या बोलण्याचं जे राजकीय नेते आमचे बोलले जातात, जो आमच्या पक्षाचा अजेंडा आहे, त्यासाठी आम्ही प्रत्येक युवक हा मैदानावर खेळला पाहिजे म्हणून नमो चषकाचं आयोजन केलेलं आहे. ह्या नमो चषकाच्या आयोजनामध्ये महाराष्ट्रातनं 1 कोटी युवक हे मैदानात खेळतील यासाठीची व्यवस्था आम्ही करत आहोत. प्रत्येक विधानसभेतनं 35 ते 50 हजार युवकांचे रजिस्ट्रेशन हे आत्ता नमो चषकासाठी महाराष्ट्रभर होत आहे. ही संकल्पना आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून ही युवकांसाठी राबवताना आज जो आम्ही नमो चषकाचा लोगो केलेला आहे तो लोगोसुद्धा तुम्हाला परवा देवेंद्र भाऊ येतील त्या दिवशी तो दिसेल. युवकांना एक आकर्षित करण्यासाठी, युवकांना एक प्रेरित करण्यासाठी त्या पद्धतीने लोगोचं नियोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने सगळे मैदानी खेळ असतील, त्या मैदानी खेळामध्ये प्रत्येक युवकाचा समावेश झाला पाहिजे, ते प्रत्येक खेळासाठी युवक हा प्रेरित झाला पाहिजे, त्यासाठीचे नियोजन भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काही बक्षिसाच्या स्वरूपामध्ये त्या युवकांना प्रेरित करण्यासाठीचे नियोजन करत आहोत. असं महाराष्ट्रभर प्रत्येक समाजातील युवक हा खेळला पाहिजे याचे नियोजन आता भारतीय जनता पार्टी करत आहे नमो चषक या माध्यमातून.
किती तारखेला सुरू होणार?
7 तारखेला.
पिंपरी विधानसभेमध्ये आता नमो चषक महाराष्ट्रामध्ये जेव्हा डिक्लेअर केल्यानंतर पहिली महाराष्ट्रातली पिंपरी विधानसभा अशी आहे जे आमदार उमाताई खापरे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये नमो चषकाचं लॉन्चिंग आहे. 7 तारखेला संध्याकाळी आंबेडकर पुतळ्यांच्या मागे 5:30 वाजता देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या हस्ते या नमो चषकाचं लॉन्चिंग आहे.
ओके, तुम्ही आहे ना.